लक्षात घ्या की लोकसभेमध्ये जे नुकसान व्हायचं होतं या ठिकाणी ते नुकसान या ठिकाणी महायुतीचं झालेलं आहे, महायुतीच्या उमेदवाराचं झालं आहे. विधानसभेचा ट्रेंड काय असेल हे मी आजच सांगणार नाही, येणारा काळ ठरवेल. आज बोलणं थोडंसं फार लवकर होईल. आणखीन 3 महिने जायचे. 3 महिन्यानंतर विधानसभेच्या निवडणुकीत महायुती म्हणून आम्ही निवडणूक लढवत असताना त्यावेळेस काय परिस्थिती होईल याचं आज चिकित्सा होऊ शकत नाही, त्याचं अवलोकन पण आज होऊ शकत नाही. योग्य वेळेला मी त्यावेळेस बोलेन.
नवनिर्वाचित खासदारांनी तुमचे विशेष आभार मानलेले आहेत, कसं पाहताय?
तुमच्या आणि सुरेश धस.
नाही, हे विशेष आभार मानण्यामध्ये त्यांच्यात संभ्रम करण्याचा सल्ला त्यांना कोणीतरी दिला. त्यांची बुद्धी एवढी काही परिपक्व नाही आहे की त्याच्यातून अशा पद्धतीचे आभार त्यांनी व्यक्त करावे आणि तेही माझे आणि सुरेश धसांचे. याच्या पाठीमागं पूर्णपणानं संभ्रम निर्माण करणं आणि संभ्रम निर्माण करून कुठंतरी वितुष्ट निर्माण करून पुन्हा एकदा अशा पेटलेल्या वातावरणात आपली भाकर भाजून घ्यायची या संदर्भातला एक स्टेटमेंट त्यांचं दिसतं.
काय अनुमान आपण या दरम्यान काढला की काय घडलं नेमकं बीडमध्ये लोकसभा निवडणुकीच्या निकालात?
नाही, बीडमध्ये काय घडलंय खरं तर माझ्यापेक्षा अधिकचं तुम्हाला माहिती आहे. माझ्या जीवनामध्ये मी 1995 पासून लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एक गाव सांभाळण्यापासून ते कालची लोकसभेची पूर्ण निवडणूक सांभाळण्यापर्यंत जबाबदारी मी पार पाडलेली आहे. पण कधीच अशा पद्धतीची निवडणूक मी पाहिली नाही. अशा पद्धतीची निवडणूक या बीड लोकसभा मतदारसंघात, या मराठवाड्यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. त्याला अनेक 2-3 कारणं आहेत की ज्या कारणामुळं या निवडणुकीत आम्हाला पराभव पत्करावा लागला. मी स्वतः या ठिकाणी या जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्यानं महायुतीचा एक घटक पक्ष म्हणून भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार माझ्या भगिनी पंकजाताईचा प्रचार करत असताना, त्याची जबाबदारी माझ्यावर असताना या पराभवाची सर्वस्वी जबाबदारी मी माझ्या खांद्यावर घेतलेली आहे. याची खरंच एक <clears throat> फार मोठं माझ्यासाठी हे दुःख आहे, याची वेदना आहे, खंत आहे. ठीक आहे, लोकशाहीमध्ये निवडणूक आमच्यासारखा व्यक्ती जात पात धर्म न पाळता राजकारण करणारा, त्याच्यासाठी राजकारण हे फक्त आचारसंहिता लागून मतदान होईपर्यंत असतं. त्याच्यानंतर आम्ही सर्वांचेच असतो. मी पहिल्यांदा या बीड जिल्ह्याच्या जनतेला पराभव झाला असला तरी मी बीड जिल्ह्यातल्या मायबाप जनतेचे आभार मानतो की या देशातल्या पहिल्या 12 निवडून आलेल्या किंवा पडलेल्या उमेदवारांच्या देशातल्या पहिल्या 12मध्ये आमच्या महायुतीचे उमेदवार माननीय पंकजाताईंना या ठिकाणी मताधिक्य दिलं, मतदान दिलं. अतिशय कमी मतांनी पराभव झाला, त्याचं दुःख नक्कीच या ठिकाणी मला आहे. जातीय समीकरण, आरक्षण, ज्या पद्धतीनं जात धर्म अशा पद्धतीची निवडणूक होत असताना हेही खरं आहे की शेतीमालाला भाव मिळाला नाही, याबाबतही सर्वदूर, म्हणजे फक्त महाराष्ट्रात नाही तर सर्वदूर शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक खंत होती. या समीकरणात या ठिकाणी जात आणि धर्म एकत्र झाल्यानंतर विकासाच्या मुद्द्यावर आमच्यासारखी निवडणूक लढणारे, त्यावेळेस विकास आम्ही बीड जिल्ह्याच्या संबंधित ठेवलेली ब्ल्यू प्रिंट ही बाजूला ठेवून फक्त जात आणि धर्मावरतीच या ठिकाणी निवडणूक झाली. त्याचा परिणाम आम्हाला अतिशय अल्पशा मताने पराभव पत्करावा लागला, तो आम्ही विनम्रपणे पत्करला. पण त्याच्यापेक्षाही अधिकचं दुःख की निवडणुकीच्या निकालानंतर तो ज्या पद्धतीनं निकाल लागला, पंकजाताईचा पराभव झाला, तर असंख्य ताईंवर प्रेम करणाऱ्या या बीड जिल्ह्यातल्या आमच्या बांधवांनी आपला जीव समर्पित केला, तो पराभव सहन झाला नाही, ते फार दुःख देणार आहे. म्हणून माझी आपल्या माध्यमाच्या वतीनं, माध्यमातून बीड जिल्ह्याच्या मायबाप जनतेला, ज्यांनी मतदान केलंय, ज्यांनी अतिशय प्रेम व्यक्त करून स्वतःच्या खांद्यावर निवडणूक घेऊन ही निवडणूक लढवली, त्यात पराभव स्वीकारावा लागला, पण तो पराभव पचनी पडत नाही म्हणून आपला जीव या ठिकाणी देत आहे, <clears throat> ते मात्र आपण थांबवलं पाहिजे. आपला जीव संपवण्यासाठी नाही तर येणारी निवडणूक जिंकण्यासाठी आमच्या सर्वांसाठी फार महत्त्वाचं आहे. आपलं कुटुंब शेवटी उघड्यावर पाडून अशा पद्धतीनं एक पराभवानंतर आपलं किती प्रेम आहे ताईंवर, मुंडे कुटुंबावर, हे सगळं याची आम्हाला पूर्ण जाणीव आहे, पण तरी आपण हे थांबवलं पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये आपला जीव संपवून प्रेम व्यक्त करणं हे आम्हाला अपराधिक ठरवण्यात कुठंतरी आहे. त्याच्याने आम्ही कुठंतरी हे पराभव पचवत असताना ह्या सगळ्या घटना घडल्यानंतर कुठंतरी अधिकचं दुःख, अधिकच्या वेदना आम्हा सर्वांनाच या ठिकाणी होतात. म्हणून माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे, पंकजाताईंनी सुद्धा विनंती केली, मी आज या ठिकाणी विनंती करतो की हे अशा पद्धतीचा आत्महत्या करणं, स्वतःला संपवून घेणं आणि हा पराभव पचनी न पडल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी घडणं हे थांबवलं पाहिजे. आपलं कुटुंब, आपलं परिवार म्हणजे आपण सर्वजण आहोत, पण आपल्या आईवडिलांना, आपल्या पत्नीला, आपल्या मुलांना असं उघड्यावर पडून एका पराभवाने खचून आपलं जीवन संपवणं हे कधीही स्वर्गीय मुंडे साहेबांनाही मान्य होऊ शकणार नाही. आपण त्यांना संघर्ष योद्धा म्हणून बघितलं, पंकजाताईंनी संघर्ष केला, मी संघर्ष केला. संघर्ष करत असताना आपण पराभव जरी झाला तरी तो पचनी पडून पुढे चालायचं असतं, पुढे जिंकायचं असतं आणि एका पराभवाने कुणाचं राजकारण संपत नसतं, हे या ठिकाणी आपण लक्षात घेतलं पाहिजे म्हणून माझी विनंती.